प्रेमाची नवीन वाट. नमस्कार मित्रांनो, माझं नाव राधिका. मी एक 24 वर्षांची विधवा आहे. माझ्या आयुष्यात खूप काही घडलं, पण मला आशा होती की विठ्ठल माझ्या पाठीशी आहे. माझी 5 महिन्यांची मुलगी अनु आणि मी आळंदीहून पंढरपूरला पायी वारीला निघाले होते. माझ्याकडे फक्त थोडे पैसे आणि एक छोटी बॅग होती, ज्यात माझे कपडे, अनुसाठी काही वस्तू आणि थोडे दागिने होते. माझ्या नवऱ्याचं 3 वर्षांपूर्वी अपघातात निधन झालं होतं. तो गेल्यावर मी गरोदर होते आणि अनुचा जन्म झाला. आता मी एकटीच तिची काळजी घेते. मला कोणाचा आधार नव्हता, पण विठ्ठलावरचा विश्वास मला पंढरपूरला घेऊन चालला होता. वारीचा चौथा दिवस होता. टाळ मृदुंगांचा नाद, भक्तांचा विठ्ठल विठ्ठलचा जयघोष आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण होतं. मला चालताना खूप बरं वाटत होतं. रात्री एका गावात पालखीचा मुक्काम होता. मी अनुवर दूध पाजलं आणि एका शाळेच्या मैदानात झोपले. चालून खूप दमले होते, त्यामुळे गाढ झोप लागली. अचानक रात्री माझ्या डोक्याखालची बॅग कोणीतरी हिसकावली. मी घाबरून जागी झाले आणि ओरडले, चोर, चोर! जवळचे काही लोक चोराच्या मागे धावले. माझं हृदय धडधडत होतं. त्या बॅगेत माझं सर्व काही होतं, पैसे, दागिने, कपडे. जर ती बॅग गेली तर मी आणि माझी अनु काय करणार? काही वेळाने एक तरुण माझ्याकडे चालत आला. तो साधारण 27-28 वर्षांचा, उंच, सावळा आणि डोळ्यात एक वेगळीच चमक असलेला. त्याच्या हातात माझी बॅग होती. तो म्हणाला, ही तुमची बॅग बाई? मला वाटलं साक्षात विठ्ठलच माझ्यासमोर उभा आहे. मी त्याचे आभार मानले. त्याने अनुकडे पाहिलं आणि हसत विचारलं, ही तुमची मुलगी? काय नाव आहे तिचं? मी सांगितलं, हो, ही अनु. मी आळंदीतून आले आहे. तो म्हणाला, मी संदेश, आळंदीपासून जवळच्या गावातून. मी ही वारीला चाललोय. त्याचं बोलणं इतकं मधुर होतं की माझं मन थोडं हलकं झालं. त्याने मला झोपायला सांगितलं आणि मी शांतपणे झोपी गेले. सकाळी शाळेजवळ आंघोळ करून अनुचं तोंड धुतलं आणि नाश्त्याच्या ठिकाणी गेले. तिथे पुन्हा संदेश भेटला. आम्ही एकत्र नाश्ता केला. सकाळच्या उजेडात त्याला नीट पाहिलं. सावळा रंग, कुरळे केस आणि डोळ्यात एक प्रामाणिकपणा. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तुमच्या कपाळावर कुंकू नाही, पण तुम्ही एवढ्या लहान मुलीला घेऊन वारीला? मी शांतपणे सांगितलं, मी विधवा आहे. माझा नवरा 3 वर्षांपूर्वी गेला. मी आणि अनु आता एकट्याच आहोत. त्याचे डोळे पाणावले. तो म्हणाला, माझीही पत्नी 2 वर्षांपूर्वी गेली. मीही एकटा आहे. त्याने अनुला उचलून छातीशी धरलं. तिच्या गालावर हलकेच हात फिरवला. मला त्याचं हे प्रेम पाहून खूप बरं वाटलं.
वारीत आम्ही एकत्र चालू लागलो. संदेश माझी आणि अनुची खूप काळजी घ्यायचा. कधी अनुला उचलायचा, कधी माझी बॅग घ्यायचा. त्याच्या सहवासात मला आधार वाटायचा. हळूहळू आमच्यात मैत्री वाढली आणि माझ्या मनात त्याच्याबद्दल वेगळीच भावना निर्माण झाली. त्याच्या नजरेतही मला प्रेम दिसायचं. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात प्रचंड गर्दी होती. विठ्ठलाच्या दर्शनासाठी मी आणि संदेश रांगेत होतो. पण गर्दीत अचानक आम्ही वेगळे झालो. अनु त्याच्याकडे होती आणि मी एकटीच हरवले. माझं हृदय धडधडत होतं. मी रडत विठ्ठलाला म्हणाले, तू माझा नवरा घेतलास, आता माझी अनु आणि संदेशही हरवले. मला काय करायचं? दुपारी अचानक संदेश आणि अनु मला दर्शन रांगेत दिसले. मी धावत गेले आणि त्यांना मिठी मारली. माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. संदेशने मला पाणी प्यायला दिलं आणि अनुला माझ्या मांडीवर ठेवलं. त्या क्षणी मला वाटलं, हा माणूस माझ्यासाठी विठ्ठलाने पाठवला आहे. वारीनंतर आम्ही बसने आळंदीकडे परतलो. बसमध्ये एकच जागा होती, त्यामुळे मी, अनु आणि संदेश जवळजवळ बसलो. प्रवासात मी दमले होते आणि कधीतरी माझं डोकं त्याच्या खांद्यावर गेलं. अनु त्याच्या मांडीवर झोपली होती. त्याच्या चेहऱ्यावर एक शांत स्मित होतं. मला वाटलं, हा माणूस माझ्या आयुष्यातील आधार आहे. आळंदीत पोहोचल्यावर संदेशने मला त्याचा पत्ता दिला आणि एक छोटी पिशवी. तो म्हणाला, घरे उघडून पहा. घरी गेल्यावर मी पिशवी उघडली. त्यात एक निळी साडी, अनुसाठी छोटे कपडे, विठ्ठलाचा प्रसाद आणि काही पैसे होते. माझे डोळे पाण्याने भरले. संदेशने माझ्यासाठी एवढं का केलं? 2 दिवसांनी मी ठरवलं त्याला भेटायचं. त्याने दिलेली निळी साडी घालून अनुला घेऊन मी त्याच्या घरी गेले. त्याने दरवाजा उघडला आणि मला पाहून हसला. तो म्हणाला, साडी खूप छान दिसते तुमच्यावर. त्याच्या घरात कोणीच नव्हतं. मी अनुला त्याच्याकडे दिली आणि स्वयंपाकघरात चहा बनवायला गेले. चहा घेऊन मी त्याच्याजवळ बसले. आमच्या नजरा भेटल्या. माझं मन गोंधळलं होतं, पण मी धैर्य करून म्हणाले, संदेश, तुझ्याशिवाय मला काहीच सुचत नाही. तू मला आणि अनुला आधार दिलास. मला तुझ्यासोबत आयुष्य काढायचंय. त्याचे डोळे भरले. तो उभा राहिला आणि मी त्याला मिठी मारली. त्या मिठीत एक वेगळीच ऊब होती. त्याने माझ्या कपाळावर हलकेच चुंबन घेतलं आणि माझ्या ओठांवर त्याचे ओठ ठेवले. त्या क्षणी आमच्यातील सगळे बंधनं तुटले. आम्ही एकमेकांवर प्रेम करू लागलो. त्याच्या स्पर्शात प्रेम आणि आधार होता. त्या रात्री आम्ही एकमेकांना इतकं जवळून अनुभवलं की माझं मन शांत झालं. 2 दिवस मी त्याच्याकडे राहिले. आम्ही एकमेकांवर मनापासून प्रेम केलं. आम्ही ठरवलं की लग्न करायचं. जवळच्या मंदिरात आम्ही एकमेकांना हार घातले आणि लग्न केलं.
आज आम्ही एकत्र सुखी आहोत. अनु मोठी होतीये आणि मी पुन्हा गरोदर आहे. संदेश माझी आणि अनुची खूप काळजी घेतो. आमचा संसार प्रेम आणि विश्वासाने भरलेला आहे. मित्रांनो, मी संदेशशी लग्न करून बरोबर केलं का? तुम्ही कॉमेंट करून सांगा. आयुष्य कितीही कठीण असलं तरी प्रेम आणि माणुसकीचा आधार तुम्हाला नवीन वाट दाखवतं. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे सांगा.